तुम्ही बघत आहात Janmat_Marathi.
गोल्फ क्लब येथे नमो चषक अंतर्गत आमदार देवयानी फरांदे यांनी आयोजित केलेल्या भव्य स्केटिंग स्पर्धेला उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. या स्पर्धेत सर्वच वयोगटातील स्पर्धकांनी भाग घेतला. तब्बल 830 स्पर्धक यात उतरले. आज आणि उद्या या स्पर्धा गोल्फ क्लब येथे असणार असून क्रीडाप्रेमी याचा लाभ घेऊ शकतात. आज सकाळी आमदार देवयानी फरांदे, महापालिका उपायुक्त प्रशांत पाटील बुलंगे यांच्या प्रमुख उपस्थितीत हवेत फुगे सोडून स्पर्धा आरंभ झाल्या. स्पर्धा आयोजनात आयोजक सुनील फरांदे, यशवंत निकुळे, नगरसेवक संदीप लेनकर, नगरसेवक चंदूनाना खोडे, नगरसेवक अवधूत कुलकर्णी, बापू यशोड, मनसूर पटेल, सचिन गुलाठी, शिवा जाधव आणि प्रशिक्षक बुलांगे, राहुल आहेर यांची प्रशिक्षक टीम यांनी परिश्रम घेतले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून प्रशांत जाधव, शहराध्यक्ष अनिल भालेराव, सुनील देसाई, संगीता जाधव, रुपाली निकुळे, नगरसेविका स्वाती भामरे, सुनील खोडे, चित्रेश वसपटे, रुपाली नेर, रोहिणी नायडू, सोनाली राजे पवार आणि इतर भाजपा पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
स्केटिंगच्या स्पर्धेचं उद्घाटन झालं असं घोषित करते. आणि आदरणीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांनी 10 वर्षामध्ये केलेलं काम, त्यांची जागतिक स्तरावरती विश्वगुरु म्हणून झालेली ओळख आणि भारताला विकसित भारताचा भारत करण्याचा त्यांनी घेतलेला संकल्प, या 10 वर्षांमध्ये अनेक योजना ज्यांनी आणल्या आणि आपल्या सर्वांची मनं ज्यांनी जिंकून घेतली आहे. मध्यंतरी राष्ट्रीय क्रीडा महोत्सवाचं, युवा महोत्सवाचं मागच्या महिन्यामध्ये nashikमध्ये उद्घाटन झालं तेव्हा आदरणीय पंतप्रधान nashik शहरामध्ये येऊन गेले आणि आपल्या nashikला मोदीमय करून गेले. म्हणजे जी माणसं राजकारणामध्ये अतिशय छान काम करतात त्याच्यामधला खरा मैलाचा दगड आणि ज्याला आपण युग पुरुष म्हणू शकतो असे आपले पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी आणि आमचे लाडके उपमुख्यमंत्री आदरणीय DevendraFadnavis, अध्यक्ष चंद्रशेखरजी बावनकुळे यांच्या मार्गदर्शनाखाली चालू असलेल्या ह्या भव्य नमो चषक 2024 मध्ये जवळपास आम्ही 22 क्रीडाचे प्रकार घेतलेले आहेत. क्रीडा महोत्सव आणि सांस्कृतिक महोत्सव आपण भरवलेले आहे. आणि जवळपास मला इथं सांगायला अभिमान वाटतो की nashik मध्य विधानसभा मतदारसंघामध्ये 50,000 अधिक खेळाडू आणि सांस्कृतिक क्षेत्रामध्ये कार्यरत असलेल्या कलाकारांनी त्याच्यामध्ये सहभाग नोंदवलेला आहे. मी या सगळ्या सहभागींचं मनापासून अभिनंदन करते. जे पालक आज त्यांच्या पाल्यांना इथे घेऊन आले स्पर्धेसाठी आणि आपल्या पाल्याला या खेळामध्ये निपुण बनवून करण्यासाठी जे पालक अहोरात्र मेहनत घेतात, जे कोचेस अहोरात्र मेहनत घेतात, त्यांचं मी मनापासून अभिनंदन करते. फक्त शेवटची एक विनंती करेल, आमचे कार्यकर्ते आपल्याकडे नमो ॲप डाउनलोड करण्यासाठी येत आहे, त्याच्याकडे दुर्लक्ष करू नका. नमो ॲपने डिरेक्टली तुम्ही मोदीजींशी जोडले जाणार आहात. मोदीजी करीत असलेल्या योजना आणि मोदीजी करीत असलेलं कार्य हे जर आपल्याला अवगत झालं तर आपण आपला देखील त्याच्यातनं विकास साधू शकतो.
आपल्या देशाचे पंतप्रधान म्हणतात की खेलेगा भारत तो खिलेगा भारत. म्हणजे याच्यातनं खेळाचं महत्व या वाक्यांमधून आपल्याला कळतं की जर खेळाचं बाळकडू आपल्याला लहानपणापासून मिळालं तर आपलं आयुष्य निश्चित बदलल्याशिवाय राहत नाही. खेळाचं महत्व आपल्या जीवनामध्ये अनन्यसाधारण आहे. खिलाडू वृत्ती जर कुठून मिळत असेल तर आपल्या खेळातनं मिळते. आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला जे अनेक कौशल्य मिळवावे लागतात त्यात खिलाडू वृत्ती ही सगळ्यात आवश्यक आहे. जीवनात आपल्याला अनेक संकटांना तोंड द्यावं लागतं, चढ उतार आपल्याला आयुष्यात पाहावे लागतात. तर त्यावेळेस आपण खंबीरपणे कसं उभं राहावं त्याचं मार्गदर्शन आपल्याला खेळातून मिळत असतं. तर अतिशय चांगली स्पर्धा या निमित्ताने आयोजित केलेली आहे. मी सर्व स्पर्धकांना खूप शुभेच्छा देतो. शहरामध्ये जो प्रचंड प्रतिसाद स्केटिंगला मिळतोय तो खरोखरच आनंददायी आहे. तर मी सगळे आपल्याला खूप खूप शुभेच्छा.
या गेममध्ये जे जे पार्टिसिपंट बाद होतील किंवा जे जे पार्टिसिपंट स्पर्धेत पुढे उतरणार नाहीत तर त्यांना सुद्धा आपण सर्टिफिकेट प्रदान करणार आहोत, प्रमाणपत्र. तर लगेचच आपली प्रमाणपत्र तयार असतील तर प्रमाणपत्राच्या चेअरवरून आपापली प्रमाणपत्र पालकांनी घेऊन जायची आहेत या स्पर्धेमध्ये. आणि मग त्याच्यानंतर पुढचा लॉट सुरू होईल, पुढचा लॉट सुरू होईल, परंतु सगळ्यांची सर्टिफिकेट रेडी असतील. या सगळ्या सर्व स्पर्धेचा, पूर्ण स्पर्धांचा हा जे पहिले 3 नंबर आहेत प्रत्येक गटातले, प्रत्येक गटातले 3 नंबर हे दिनांक 25 तारखेला 5 वाजता समारोपाचा समारंभ आहे BN Naik कॉलेजला. तिथं हे सगळे सर्टिफिकेट प्रदान करण्यात येतील आणि याच्या ट्रॉफी देण्यात येतील. तर त्याच्यामुळे 25ला हा फायनल आपला कार्यक्रम राहील. आता फक्त आपण याचे नंबर्स काढणार आहोत आणि प्रमाणपत्र.
जबाबदारी न्याय हक्काची.